व महाराष्ट्रातील आपल्या सर्वांचं श्रद्धेचं स्थान असणारं श्री क्षेत्र औदुंबर, या औदुंबरच्या व अंकलखोप गावाच्या पवित्र मातीमध्ये आज जो कार्यक्रम आपल्या सर्वांच्या साक्षीने व आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व राज्याचे ज्येष्ठ नेते आणि राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि sangli जिल्ह्याचे पालकमंत्री, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय चंद्रकांत दादा, या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या जिल्ह्याचे तरुण तडफदार व लोकप्रिय खासदार सन्मान्य विशालजी पाटील, इथे उपस्थित असणारे आपल्या sangli जिल्ह्याचे कार्यक्षम जिल्हाधिकारी सन्मान्य अशोकजी काकडे, उपस्थित असणारे जिल्हा परिषदचे सीईओ सन्माननीय विशालजी नरवडे, sangli जिल्ह्याचे अत्यंत कर्तृत्ववान पोलीस अधीक्षक सन्मान्य संदीप घुगेजी, उपस्थित असणारे palus तालुक्याचे नेते आणि sangli जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सन्मान्य महेंद्र अप्पा लाड आणि माझे धाकटे बंधू व ज्यांच्या वडिलांचे आणि स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. आज खरं सम्राट बाबांना पाहिलं की नानांची आठवण आम्हाला सर्वांना येते, असे भाजपचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य सम्राट बाबा महाडिक, palus तालुक्याचे ज्येष्ठ नेते आमचे मार्गदर्शक सन्मान्य जे के बापू, इथे उपस्थित असणारे सन्मान्य आमच्या तालुक्याचे प्रांताधिकारी सन्मान्य भोसले सर, उपस्थित या तालुक्याचे बीडीओ राजेशजी कदम, आपल्या sangli जिल्ह्याच्या नवनिर्वाचित उपजिल्हाधिकारी आदरणीय सन्मान्य तेजस्वी नरवडे मॅडम, उपस्थित या गावच्या सरपंच अंकलखोपचे आदरणीय बेबीताई पाटील, सतगावचे सरपंच सौभाग्यवती सुखदा सावंत, सौभाग्यवती भारतीताई सावंत, नागठाण्याचे सरपंच सौभाग्यवती योगिताई ताई शिंदे, चोपडेवाडीचे सरपंच सन्मान्य प्रशांतजी माने, उपसरपंच सुप्रियाताई माने, बुर्लीगावचे सरपंच सौभाग्यवती दीपालीताई काळे, सन्मान्य उपसरपंच उमेश नाना पाटील, उपस्थित सुकवाडीचे सरपंच आमचे सहकारी सन्मान्य बाळासाहेबजी यादव, सौभाग्यवती दक्षिणाताई जगताप, तुपारीचे सरपंच सौभाग्यवती सुरेखाताई राक्षे आणि उपसरपंच संजय नाना पाटील, दहारीचे सन्मान्य शंकरभाऊ पाटील, या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमच्या kadegaon आलेले सन्मान्य राजारामजी गरुड, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व या कृष्णा नदीकाठ असणाऱ्या palus तालुक्यातील गावातील सर्व ग्रामस्थ, जिल्हा परिषद पंचायत समितीचे आजी माजी सदस्य, अनेक गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सदस्य, सोसायटीचे चेअरमन, संचालक आणि खास करून या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व अंकलखोप गावातील ग्रामस्थ, औदुंबरचे सर्व आमचे पुजारी, या परिसरातील सर्व दुकानदार, व्यावसायिक, उपस्थित असणारे सर्व आमच्या माता भगिनी, ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, सर्व पत्रकार, तरुण कार्यकर्ते आणि बंधू भगिनींनो, sangli जिल्हा नियोजन समिती व sangli जिल्हा परिषद यांच्या माध्यमातून आज ज्या अनेक दिवसांपासून जी सातत्याने मी या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्याने जी मागणी आमच्या जिल्हा नियोजन समितीमध्ये किंबहुना प्रशासनाला वारंवार करत होतो की कृष्णा नदी काठ असणाऱ्या पूरग्रस्त गावांना ज्या राहिलेल्या जी गावं आहेत त्यांना या बोटी लवकरात लवकर द्याव्या, त्या माझ्या मागणीला किंवा माझ्या विनंतीला मान देऊन खऱ्या अर्थाने ज्यांनी तातडीने ह्याच्यावर कारवाई केली आणि कारवाई करून ताबडतोब ह्या बोटी आपल्या गावांना देण्याचं काम केलं, ते अशा चंद्रकांत दादांचं मी प्रथमतः palus kadegaon vidhansabha मतदारसंघाच्या वतीने आणि कृष्णा नदी काठ असणाऱ्या आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने मी मनापासून स्वागतही करतो. आणि दादा, म्हणजे जेवढं शक्य होईल तेवढ्या शब्दात आभार मानणं हे कमीच राहील, पण आपले मनापासून आभार मानतो. खरं आधी प्रास्ताविक करत असताना घनश्याम मामांनी या ठिकाणी अंकलखोप गावचा आणि औदुंबर गावचा थोडासा इतिहास आपल्या सर्वांच्या समोर मांडला. कृष्णा नदी काठ असणारं हे या परिसरातलं एक ऐतिहासिक गाव आणि औदुंबर तर महाराष्ट्रातलं दत्ताचं एक अत्यंत जागृत देवस्थान, आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातलं नरसोबाच्या वाडीच्या बरोबर असणारं हे औदुंबर आणि या कृष्णामाईच्या या लगत असणाऱ्या या गावामध्ये हजारो आणि लाखो भाविक हे दत्त जयंती व दर गुरुवारी या औदुंबरच्या दत्ताच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने इथे येत असतात. अंकलखोप गावचा थोडासा राजकीय इतिहास विशालरावने आपल्याला सांगितला, ते खरं आहे. या गावाचे एक स्वर्गीय यशवंतराव चव्हाण आणि वसंतदादांच्या विचारांमध्ये थोडीशी ज्यावेळेस फारकत झालेली होती तेव्हा ना एकत्रित या दोन्ही राज्याच्या ज्येष्ठ नेत्यांना एकत्रित आणण्याचं काम या अंकलखोपच्या ग्रामस्थांनी आणि लोकांनी केलेलं होतं. खरं या अंकलखोप गावामध्ये दादा एक महत्वाची गोष्ट जी फार कमी लोकांना माहिती, 1880ला या देशातली पहिली सर्कस, या सर्कसचा जन्म या अंकलखोप गावामध्ये मातीत झालेला होता. भारत देशाची पहिली सर्कस. आणि 1880 पासून या गावाने नेहमीच अनेक गोष्टींचा इतिहास पाहिलेला आहे.
याच गावामध्ये आपल्या देशाचे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं अस्थि या गावामध्ये आहे. म्हणजे नागपूरच्या नंतर, दीक्षाभूमीनंतर या ठिकाणी आज या अंकलखोप गावामध्ये या ठिकाणी आहेत. दरवर्षी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने सुद्धा केवळ या पलूस तालुक्यातले नव्हे तर sangli जिल्ह्यातले सुद्धा अनेक लोक त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने ठिकाणी येत असतात. त्याचबरोबर या अंकलखोप गावाच्या औदुंबराच्या परिसरामध्ये ह्याला साहित्याचा सुद्धा एक चांगला वारसा आहे. कवी सुधांशू हे या औदुंबर गावचे आणि कवी सुधांशूंनी काय साहित्य क्षेत्रामध्ये आपलं नाव आणि औदुंबरचं नाव किती गाजवलं हे आपल्या सर्वांना चांगलं ज्ञात आहे. हे सांगण्याचं कारण असं की हे सगळं या गावाचं एक लौकिक असताना 2005 साली खरं पहिल्यांदा शंभरो वर्षानंतर एक महापूर दुर्दैवाने या कृष्णा नदीकाठ असणाऱ्या पलूस तालुक्यातल्या आमच्या लोकांना पाहायला मिळाला. त्यावेळेस स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब हयात होते. राज्यामध्ये लोकशाही आघाडीचं सरकार होतं, ते उद्योग व जलसंधारण खातं आणि मदत व पुनर्वसन खात्याचे 3 खात्याचे ते मंत्री होते. आणि त्यावेळेस खरं ज्यावेळेस या संपूर्ण sangli जिल्हा, पलूस तालुका, मिरज तालुका, वाळवा असेल या तालुक्यांना पुराचा हा फटका सोसावा लागला, त्या काळामध्ये पतंगरावजी कदम साहेबांनी मोठं या लोकांना मदत करण्याचं काम त्या काळात केलेलं होतं. दादा, मला तुम्हाला सांगण्यास अभिमान वाटतो की या अंकोलगाव गावाच्या मागासवर्गीय समाजातल्या आमच्या बांधवांच्या वस्तीमध्ये एक पाणी 2005 मध्ये गेलेलं होतं आणि त्या पाण्यामुळे सगळी त्या गोरगरिबांच्या आमच्या मागासवर्गीय समाजातल्या बांधवांची घरं ही पाण्याखाली बुडलेली होती. कदम साहेबांनी तडाख्यात निर्णय घेतला आणि या महाराष्ट्रामध्ये असा इतिहास घडवून दाखवला की केवळ 2 वर्षाच्या कालावधीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने या ठिकाणी एक 450 घरांची पुनर्वसन या अंकलखोप गावामध्ये मोठी अशी भव्य उभं करून दिली आणि या सगळ्या मागासवर्गीय समाजातल्या आमच्या बांधवांचं पुनर्वसन याच अंकलखोप गावामध्ये 450 नव्या घरांमध्ये, पक्क्या घरांमध्ये त्या ठिकाणी करून दिलं. खरं पुन्हा पूर येईल असं कुणाला वाटलं नव्हतं. 2019 साली एक प्रचंड 2005च्या मोठ्या प्रमाणात पूर पाहायला मिळाला. आपण ही कोल्हापूरच्या दादा, कोल्हापूर वासाने त्याचा प्रचंड मोठा त्रास झाला, परंतु sangli आणि विशेष करून पलूस तालुक्यातल्या आमच्या कृष्णा नदी काठ लोकांना भयानक त्रास झाला. पाणी वाढत होतं, अचानकपणे वाढलं, कारण कोयना आम्हाला खरं त्रास होतो ते कोयनेचा. कोयनेत पाऊस पडला, कोयन्याचा या ठिकाणी निसर्ग झाला की कृष्णा नदीचं पात्र लहान असल्यामुळे इथं ओव्हरफ्लो लगेच होतो आणि हे पाणी सगळ्या आमच्या कृष्णा नदी काठ असणाऱ्या गावांमध्ये जातं. दादा, त्यावेळेस खरं कुणाला असं अपेक्षित नव्हतं आणि प्रचंड मोठं संकट निर्माण झालं. परंतु या palus kadegaon च्या आणि आमच्या माता भगिनींचे ज्येष्ठांचे आशीर्वाद माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे. कदम साहेबांच्या दुःखद निधनानंतर नुकतंच मला लोकांनी आमदार म्हणून या मतदारसंघाची सेवा करण्याची संधी दिलेली होती आणि त्या काळात मी दिवस रात्र 25 दिवस काम केलं. लोकांनी भरभरून मला साथ दिली. या प्रत्येक गावामध्ये जाऊन मी दिवस दिवसभर उभं होतो. 10-10, 15-15 फुटाच्या सगळ्या पाण्यात उभं राहून आमच्या माता भगिनींना लोकांना बाहेर काढण्याचं काम केलं. या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी, गावातील ग्रामस्थांनी साथ दिली. तेवढंच नव्हे दादा, बाहेर आम्ही या ठिकाणी लोकांना चारा उपलब्ध करून दिला. bharati हॉस्पिटलच्या माध्यमातून आरोग्य व्यवस्था, औषध उपचार या ठिकाणी व्यवस्था करून दिली होती. एक जणू काय प्रति सरकार ह्या मतदारसंघात तालुक्यात आम्ही उभं केलं होतं. कारण शासन शेवटी कुणाकुणाकडे किती वेळात पोहोचणार अशी शासनाची त्या काळात अडचण होती, म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने यंत्रणा राबवत होतो. दादा, ज्यावेळेस पाणी कमी झालं त्यावेळेस 2000 कार्यकर्ते आम्ही कामाला लावले. फवड्या वगैरे हातात, स्वच्छतेची यंत्रणा त्यांच्या हातात दिली आणि 2 दिवसात 48 तासात ही सगळी गावं स्वच्छ करून दिली. DTT powder टाकली. एक रोगराई आमच्या मतदारसंघात एकाही गावात निर्माण नाही झाली. एवढं काम आम्ही त्या 48 तासात आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी करून घेतलं होतं. विशालरावांनी उल्लेख केला, ब्राह्मणामध्ये दुर्दैवाने अत्यंत वाईट घटना घडली. बोटीमध्ये ओव्हर क्राउडिंग झालं, माणसं भयभीत होती आणि दुर्दैवाने 17 लाख आमची मृत्युमुखी पडली. तर नंतर शासनाने लक्षात आलं की नदीकाठ असणाऱ्या प्रत्येक गावाला आपल्याला लोकांना वेळेत बाहेर काढण्याकरता आपल्याला बोटी देण्याची आवश्यकता आहे. दादा, खरं सांगायचं म्हणलं तर बोटी शासनाने त्या काळात थोड्या दिल्या. बोटींची ऑर्डर जिल्हा परिषद DPDCच्या माध्यमातून जिल्हा परिषद, जिल्हा परिषदमधनं पुन्हा तो कोणतरी जो बोट बनवणारा असेल त्याला दिली आणि 50% बोटी त्या काळामध्ये आपल्या sangli जिल्ह्याला मिळाल्या. 50% गावं थोडीशी राहिली होती. तर दुर्दैवाने नंतर कोरोनाचा काळ आला म्हणून हा बोटींचं कामकाज राहिलं. आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो, परंतु या ज्या काय माझ्या मतदारसंघातली थोडीफार गावं राहिलेली होती त्याची मागणी मी करत असताना तुम्ही त्याची गांभीर्याने दखल घेतली. पोटतिडकीने मी ज्या ज्या वेळी DPDC मध्ये ही भावना मांडत होतो, मी पाहत होतो प्रत्येक वेळेस तुम्ही केवळ मला बोलायची संधी देण्याच्या पलीकडे जाऊन मी जे काही लोकांच्या भावना मांडत होतो, कार्यकर्त्यांच्या भावना मांडत होतो, त्या सगळ्या आपण ऐकून घेत त्याची नोंद घेत तातडीने त्याच्यावर कारवाई करत होता. खरं सांगायचं म्हणलं तर दादा, आज मला आपल्या सर्वांच्या बाबतीत मनापासून तुमचे आभार मानायचे, कारण राज्यामध्ये अनेक मंत्री, अनेक आमदार, अनेक खासदार काम करतात, परंतु ज्या नेत्यांमध्ये माणुसकी असते अशी जेव्हा माणसं काम करतात त्या सर्वसामान्य लोकांचे प्रश्न या ठिकाणी सुटत असतात. आणि ती माणुसकी दादा तुमच्या कामातनं आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाली, त्याबद्दल तुमचे मनापासून ह्या palus तालुक्यातले आभार मानतो. दादा, सांगायचं म्हणलं तर ज्यावेळेस बोट मिळत नव्हती, पुन्हा पूर येत होता, पाऊस, अनियमित पाऊस, 4-4 महिने पाऊस, मध्यंतरी परत 2021 ला पूर परिस्थिती निर्माण झाली आणि मी निर्णय घेतला की आता या करोनाच्या कालावधीत आता शासनाची वाट पाहायची नाही. मी आमचे काही कन्सल्टंट बोलवले आणि या कन्सल्टंटच्या माध्यमातून मी US मध्ये जे अमेरिकन कोस्ट गार्ड बोटी वापरतात अशा 9 बोटी या माझ्या तालुक्यातल्या संरक्षणासाठी या ठिकाणी उभ्या केल्या आणि त्याला प्रशिक्षण दिलं जे चालक असतील ते, आणि त्या चालकांना सुद्धा या ठिकाणी त्या 9 बोटी सुसज्ज ठेवला. मला आज अभिमान आहे की ज्या महाराष्ट्रात कुठेही पूर परिस्थिती जर दुर्दैवाने निर्माण झाली तर लोक आम्हाला फोन करतात आणि आमच्या या बोटी त्या ठिकाणी मदत कार्यासाठी जातात. नुकतंच सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि लातूर जिल्ह्यामध्ये या आमच्या बोटी आम्ही मदत कार्यासाठी पाठवलेल्या होत्या. आणि म्हणून दादा आज जी काय आमची म्हणजे ही बोटी आज प्रत्येक गावाला मिळावे ही त्या गावातल्या ग्रामस्थांची ग्रामपंचायतीची अपेक्षा होती, आज तुम्ही पूर्ण केली. अजून कलेक्टर साहेब आमच्या 4 बोटी शिल्लक आहेत, म्हणजे सीओ साहेब, तर ते येणाऱ्या DPDC मध्ये दादा छोटंसं आपण ह्या ठिकाणी आमची मागणी पूर्ण करावी अशी नम्रपणे इथं मी आपल्याला विनंती करतो. दादा या ठिकाणी आज जास्त आपला वेळ घेणार नाही, आपल्याला पुढे sangli कोल्हापूरला जायचंय. मला एवढंच सांगायचंय की अंकलखोप गावामध्ये आणि औदुंबरमध्ये काही गोष्टी मला ह्या ठिकाणी आवर्जून उल्लेख करायचा आहे. हे जे घाट आहे हा पतंगरावजी कदम साहेबांनी 1985-90च्या दशकामध्ये बांधला. आता या घाटाला थोडंसं विस्तारित रूप आम्हाला द्यायचं आहे आणि त्याच्याकरता दादा तुमची मदत निश्चितपणे आम्हाला लागेल. कलेक्टर सरांनी आम्हाला सांगितलं की जी काय जिल्ह्यातली पर्यटन स्थळं आहेत जिथे अनेक श्रद्धेच्या निमित्ताने अनेक लोक भाविक त्या ठिकाणी जातात, त्याला एक वेगळ्या पद्धतीने विकसित कसं करता येईल त्याचा एक प्लॅन ते करत आहेत आणि दादा त्या प्लॅनसाठी निश्चितपणे आपले आशीर्वाद आणि आपली साथ आम्हाला या ठिकाणी लागणार आहे. दादा आज सांगायचं म्हणलं तर अंकलखोप गाव हे माझ्या पाठीशी उभं राहिलेलं आहे. नेहमीच कदम साहेब असतील, आमचं कदम कुटुंब असेल आणि मला नेहमी ह्यांनी पाठबळ दिलाय, आशीर्वाद दिलाय. या गावात सर्व जाती धर्माचे लोक आहेत. आज या ठिकाणी मराठा समाज आहे, मागासवर्गीय समाज आहे, जैन समाज आहे, धनगर समाज आहे, इतर सगळ्या समाजातली लोक आज या ठिकाणी गुणा गोविंदाने राहतात आणि सगळ्यांची श्रद्धा या दत्तचरणी आहे. अशा पद्धतीचं एक अत्यंत चांगलं आणि राजकारणामध्ये चाणक्य असणारं गाव आहे. ह्याच्या पाठीमागची काय स्टोरी ती विशालरावांना मला माहिती आहे चांगली, आणि महेंद्र आप्पांना माहिती आहे, गावातल्या कार्यकर्त्यांना तर चांगलीच माहिती आहे. जे जिल्ह्यामध्ये राजकारण होणार नाही ते अंकलखोपमध्ये होत आणि म्हणून ह्या ठिकाणी आज सांगायचंय, पण तरी सुद्धा माणसं जागृत आहेत, विकासासाठी एक येतात परंतु आणि विकास या गावाचा घडवून आणतात, हे आम्ही सातत्याने या ठिकाणी पाहिले. दादा विशालराव खासदार आहेत, मी आमदार आहे, आम्ही दोघेही तरुण आहोत आणि लहान मुलासारखे आहोत. तुम्ही पालक आहात, तुम्ही ज्येष्ठ आहात आणि तुम्ही आम्हाला, विशालराव म्हणाले आम्हाला सांभाळा. आता हे मीडियावाले वेगळं काहीतरी छापतील, वेगळं सांगू नका, विशालरावना जे म्हणायचं होतं, दादा आमच्या पाठीशी आहेत, ते ज्येष्ठ आहेत, वडीलधारी आहेत, आम्हालाही त्यांचा मनापासून आदर आहे, ते निश्चितपणे सांभाळतील. पण विकास निधी बाबतीत दादा जास्त चांगल्या पद्धतीने सांभाळा, एवढीच आपल्याला विनंती करतो. तुम्ही कधी दुजाभाव केला नाही, हाच तुमचा मनाचा मोठेपणा आहे आणि तुम्ही करणार पण नाही. कारण शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा तुमच्याकडे काही मांडत असतो तर इथं व्यक्तिगत काही कोणाचं नसतं, हे सर्वसामान्य लोकांचे जनतेचे प्रश्न आम्ही मांडत असतो आणि ते सोडवणूक करण्याची भूमिका आज अत्यंत खणखरपणे तुम्ही या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पार पाडताय, त्याचा मनापासून आम्हाला या ठिकाणी आदर आहे. या ठिकाणी आज सगळे आमचे जिल्हाधिकारी महोदय आदरणीय संदीप घुगे सर, त्याचबरोबर आणि नरोडे सर, मी काल परवा कुठेतरी ऐकलं की नरोडे सर जिल्ह्याचा दौरा करतायत आणि ज्या गावात जातात दादा त्या गावामध्ये मुक्काम करतात. म्हणजे हे खरंच तुमचं मनापासून मी आभार मानतो, कौतुक करतो की आज या ठिकाणी कुठेतरी जाऊन तिथल्या ग्रामस्थांचे लोकांचे प्रश्न समजून घेण्याचं काम एक IAS अधिकारी म्हणून तुम्ही करतायत. आपल्या सुविद्य पत्नी सुद्धा आता आमच्या जिल्ह्यात आले म्हणून पती पत्न्यांचं दोघांचे मी या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने स्वागत करतो. आणि दादा, माझी खरंच विनंती की या ठिकाणी आज तुम्ही येताय, जिल्ह्यात अतिवृष्टी आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालं, मध्यंतरी पहिली यादी आली, मी पाहिलं की त्यात संपूर्ण sangli जिल्ह्यातले 8 तालुके आले, palus kadegaon नाही. मला अरे हे काय भानगड आहे, मला माहिती होतं ह्यात काही कुणाचा काही दोष नाही. मी कलेक्टर सरांना फोन केला, तुम्हालाही विनंती केली, तुम्ही तातडीने त्याची दखल घेतली. मी कृषी मंत्र्यांना फोन केला, मी मुख्य सचिवांना फोन केले आणि मी म्हणलं बाबा हा आमच्यावर अन्याय होतोय का, असं तरी होऊ शकत नाही की इतर शेतकरी हे अतिवृष्टीग्रस्त आणि palus kadegaonचे शेतकरी हे काय अतिवृष्टीग्रस्त नाहीत, असं होऊ शकत नाही. आणि माझ्या विनंतीला मान देऊन वस्तुस्थिती समजून तातडीने माझा palus तालुका ह्या यादीमध्ये समाविष्ट करून घेतला आणि आमच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी न्याय देण्याचं काम हे माझ्या विनंतीला मान देऊन आज सरकार करतंय. मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. kadegaon तालुका सुद्धा अंशतः घेतलेला आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. दादा, औदुंबरला भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत चाललेली आणि हे या ठिकाणी मध्यंतरी आमचा एक झुलता पूलचा प्रस्ताव होता, तो आता थोडा रखडलेला आहे कारण ती योजना बंद झाली असं आम्हाला समजतं. परंतु माझी विनंती आहे दादा की पुढे भुवनेश्वरवाडीचं मंदिर आहे आणि देवीचं मंदिर आहे, नवरात्रीला तिथं मोठा उत्सव असतो, तिथं सुद्धा मोठ्या संख्येने आमच्या भगिनी, माता भगिनी तिथं दर्शनासाठी जात असतात, तिथेही भाविक येत असतात. आणि म्हणून ह्या ठिकाणी जर आपण हे झुलता पूल किंवा वेगळ्या पद्धतीचं काय या पर्यटन विकसित करण्यासाठी नियोजन आम्हाला केलं तर निश्चितपणे माझा मतदारसंघ आणि आम्ही सगळेजण आपले कायमचे ऋणी राहू, एवढंच या शब्दात मी आपले आभार मानतो. आणि आज विशालजी पाटील खासदार सुद्धा आज खास या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत, त्यांचे इथे आभार मानून कुणाचं नामोल्लेख चुकून राहिला असेल, सम्राटजी महाडिक आमचे बंधू आहेत आणि आमच्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते आज स्वर्गीय नाना महाडिक यांचे चिरंजीव आहेत. नानासाहेबांची मला खूप आठवण येते, मी त्यांच्या घरी जायचो की ते मला एक ऑमलेट चपाती खायला द्यायचे आणि मला ते आवडायचं, काय मला माहित नाही, तेवढंच एक आयटम मला द्या. आता इथं औदुंबराच्या ह्याच्यात लक्षात नाही आलं मला, सॉरी.
म्हणून या ठिकाणी आज तुम्ही आलात सम्राटजी, तुमचे आभार मानतो. व्यासपीठावरचे सर्व सरपंच आज तुम्ही सगळेजण इथं आलात, सगळे नागरिक इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आणि आभार करून इथंच थांबतो. जय हिंद, जय maharashtra.
महापुरात कसं काम करावं तर विश्वजित दादांसारखं करावं. आम्ही सर्वजण निश्चितपणे त्याचे साक्षीदार आहोत. या ठिकाणी चंद्रकांत दादा आपणा सर्वांनाच मार्गदर्शन करतात.
sangli जिल्ह्याची नियोजन समिती आणि sangli जिल्हा परिषद या दोघांच्या संयुक्त विद्यमाने palus तालुक्यातील चोपडेवाडी, संतगाव, राडेवाडी, बुर्ली, दह्यारी, तुपारी, नागठाणे, सुपवाडी, अंकलखोप या गावांना 8 यांत्रिक बोटींचा एकूण जिल्ह्यामध्ये आपण 23 खरेदी केल्या, त्यातल्या 8 यांत्रिक बोटींचा लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी संपन्न झाला आहे. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर या जिल्ह्याचे खासदार विशालजी पाटील उपस्थित आहेत. या तालुक्याचे आमदार डॉक्टर विश्व.